हॅलो, कशात किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक. त्यासाठी साहित्य त्यासाठी साहित्य एक वाटी मैदा, एक वाटी चॉकलेट, हे तेल, बेकिंग पावडर आणि थोडा सोडा टाकणार अर्धा चमचा, हे तुटी फुटी, दालचिनी पावडर, काजू बदाम आणि एसेन्स आणि पाणी आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आता आपण तो कुकर गरम करायला ठेवले, आपण त्याच्यात मीठ टाकून घेऊ. हे मीठ मी वापरलेलं मीठ आहे, असंच केक करताना पण ते वापरणार होता. खाली बुडाला मीठ टाकायचे म्हणजे काय होतं, खाली करपत नाही. तसं टाकून पसरून घ्यायचं असं आपल्याला. आता हे गरम होतं आहे तोपर्यंत आपण इकडे सुरुवात करू. आता आपण मैदा चाळून घेऊ. त्याच्यात टाकू बेकिंग पावडर, चमचा सोडा, एक चिमूट मीठ. आपण हे आता चाळून घेऊ. चाळून घेऊ आपण आता हे.
आपल्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता हे आपण डबल चाळून घेणार आहोत. काय एकदम हलका होतो, चांगला नाही. बेकिंग पावडर ते व्यवस्थित मिक्स होते. चाळून घेणं गरजेचं. आता हे आपण मिक्सरला फिरून घेणार आहे. त्याच्याने आपण हे बारीक करू, ह्याला थोडं बारीक करून घ्यायचं. यात आपण दोन चमचे साखर टाकणार आहोत. जास्त नाही टाकायची कारण चॉकलेट गोडच असते. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आता हे मिक्सरला आपलं फिरून झालं. बघ, पावडर छान झाले. आता हे काढून घेऊ आपण हे. तर याच्यात आपण तेल टाकून घेऊ. आपण बटर पण टाकू शकतात. आणि मिक्स करून घेऊ. आपण पाणी वापरणार आहे, दूध वापरणार नाहीत आपण. पण आता भांड्याला तेल लावून घेऊ. मैदा केक एकदम मोकळा निघतो. त्याच्यात आपण थोडंसं मैदाही करून घेऊ असं. काय ते त्याला पॅक असं चिकटून बसत नाही, मोकळे राहते चांगले. त्याच्यात आपण दालचिनी पावडर टाकून घेऊ. इसेन्स टाकून घेऊ त्याच्यात. ते आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आपण आता त्याच्यात थोडा थोडा मैदा टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. त्याच्यात आपण आता राहिलेला मैदा टाकून थोडासा टाकून ह्याला मिक्स करून घेऊ. त्यात पाणी टाकून घेऊ आपण. पाणी पण थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकायचं नाही पाणी. आणि असं एकच साईडने फिरवायचं, असं डबल फिरवायचं नाही. त्यात आपण आणखी थोडं पाणी टाकून घेऊ. एक ग्लास पाणी घेतलं होतं आपण. आता हे आपलं चांगलं मिक्स झालं. एवढं एक ग्लासमधलं एवढं पाणी लागलं आपल्याला. आपल्याला एक ग्लास पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं एवढं पाणी लागले आणि शिल्लक. चला आपण आता आपलं कुकर गरम झाले. आपलं आता हे सगळं टाकून झाले. आता आपण आत असं करून घेऊ आणि चांगलं व्यवस्थित पसरलं जाते. आता आपण याच्यावर काजू बदाम टाकून घेऊ. त्यावर आपल्या आवडीने आपल्याला त्यात काय काय वापरायचं ते. आता कुकर गरम झाले.
आपण हे त्याच्यात ठेवून घेऊ. आपण पकडणी ठेवू कारण हाताला चटका बसू शकते. व्यवस्थित असं ठेवून त्याला झाकण लावून घेऊ आपण. आता शिट्टी काढली, रिंग काढली, शिट्टी रिंग लावायची नाही. आणि आता आपल्याला हे पंचवीस ते तीस मिनिट याला आता वाफलून घ्यायचं. सुरुवातीला फुल गॅस करायचा, थोडंसं मग कमी मीडियम गॅसवर ठेवायचं. आपले तीस मिनिट झाले, आता आपण कुकर उघडून बघू झालाय का तर. बघा याच्यात बघा एकदम साफ निघले याला, म्हणजे आपला झालाय. आपण याला काढून घेऊ आता थंड होण्यासाठी. हे बघा आपण हे मधी जरी मधली फुगला नसला तरी आपण बघा एकदम क्लीन म्हणजे आपलं झाले. आता आपण हे थंड होऊ देऊ. चला आपला केक आता थंड झालाय, आता आपण सुटलाय सगळ्या कडीने, आता हे आपण काढून घेऊ. आपण बघा पूर्ण निघला. तर आपण हे कसं एकदम हलका हलका छान झाला. आता आपण याच्यात काढून घेऊ. आता आपण याच्यावर चॉकलेट सिरप टाकून घेऊ. थांब. आता आपण झालं आपलं चॉकलेट सिरप टाकून आपण आता कट करू. बघा किती एकदम स्पंची झालाय. बघा किती स्पंची व्यवस्थित झालाय बघा, हलका हलका. चला तर चला तर आपला किचन आईच्या मधला केक तयार झाला. असं करून पहा, खा, लाईक करा
आणि आपल्या किचन आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि शेअर करा. चला तर मग भेटू.